मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंगचा मेन एंट्रन्स गेट पाहत आहोत. पूर्ण बिल्डिंगचा आजूबाजूचा परिसर पाहूया. स्टँड अलोन बिल्डिंग आहे. बिल्डिंगला पूर्ण वॉल कंपाऊंड पाहायला मिळणार आहे आपल्याला. समोर आपण स्टील प्लस 16 फ्लोअरची बिल्डिंग पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून फक्त 3 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती Ready To Move नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये 1 BHK flat पाहणार आहोत. समोर आपण पाहत आहोत entrance lobby, grand entrance, double heighted आपल्याला लॉबी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. समोर आपल्याला लिफ्ट पाहायला मिळते, नेम प्लेट देखील लागलेल्या आहेत. समोर आहे स्टेअर्स. समोर अजून एक लिफ्ट पाहायला मिळत आहे आपल्याला. आलोत मित्रांनो आत्ता आपण 12व्या फ्लोअरवरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला 4 फ्लॅट पाहायला मिळणार आहेत आणि 2 लिफ्ट. यामध्ये 1 BHKचे 2 फ्लॅट असणार आहे आणि 2 BHKचे 2 फ्लॅट असणार आहे. माझ्या लेफ्ट साईडला एक लिफ्ट पाहायला मिळते, राईट साईडला समोर एक लिफ्ट पाहायला मिळत आहे. प्रत्येक फ्लोअरला आपल्याला CCTV कॅमेरे देखील पाहायला मिळणार आहे. समोर आहे 1 BHK flat, फ्लॅटचा एंट्रन्स. फ्लॅटला आपल्याला व्हिडिओ डोअर फोन देखील मिळणार आहे. समोर लॅमिनेटेड डोअर पाहतोय. या फ्लॅटचा Carpet Area 477, 477 एवढा आपल्याला पाहायला मिळणार आहे. समोर आहे living room, attach balcony. Entire पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण लिव्हिंग रूमची विंडो पाहत आहोत. फुल साईज आपल्याला विंडो पाहायला मिळत आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. एकदम युनिक टाईपची विंडो आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर आणि जबरदस्त व्ह्यू आपल्याला पाहायला मिळत आहे.
या बाल्कनीमधून आपल्याला डोंबिवली रेल्वे स्टेशन देखील समोर पाहिलं तर दिसत आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर Kdmc passing असून Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून 90 ते 95% लोन मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहिला आहे. राईट साईडला समोर आपण टॉयलेट पाहत आहोत. टॉयलेटच्या वरती आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस मिळत आहे. टॉयलेटला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या बेडरूमकडे. समोर आहे बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूममध्ये देखील सुंदर असा लॅमिनेटेड डोअर आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर सेम आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळणार आहे. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. तसेच या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. समोर आपण पाहिलं तर रेल्वे स्टेशन आणि रेल्वे देखील दिसत आहे आपल्याला. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 75 लाख, यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. समोर वॉशरूम सेक्शन पाहत आहोत. समोर आहे वॉश बेसिन, समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. समोर आपण पाहत आहोत वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. यासाठी लागणारं नळाचं कनेक्शन, इनलेट, आउटलेट स्विच देखील पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. राईट साईडला आहे किचन. एल शेपमध्ये आपल्याला किचन पाहायला मिळत आहे. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा फ्लॅट पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.